नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ जिल्हा परभणीच्या वतीने दैनिक देशोन्नतीचे जिल्हा प्रतिनिधी सुरज कदम यांना महाराष्ट्र शासन व व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने 2024 पॉझिटिव्ह जर्नलिझम राज्यस्तरीय पुरस्कार मिळाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन करण्यात आले आहे आणि त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, जिल्हा कार्याध्यक्ष प्रमोद आंभोरे, राहुल धबाले, बालाजी कांबळे, बाळू घेके, रियाज चाऊस, सय्यद जमील आदींनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला आहे आणि रुग्ण हक्क संरक्षण समितीचे माध्यमातून सुद्धा त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज यांनीही शुभेच्छा दिल्या आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षाच्या वतीने जिल्हाध्यक्ष अनिल सूर्यवंशी, सिद्धार्थ उघडे जाधव यांनी सुद्धा त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. समाजहित अभियान प्रतिष्ठानच्या वतीने त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. यावेळी समाजहित अभियानचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद आंभोरे, भीमा कोरेगाव मित्रमंडळाचे संदीप वायवळ, युनुस कच्छी बोगाने आदींनी त्यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या आहेत.